नमस्कार मंडळी, Sixth Sense Info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय तर फारच महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे रक्ताच्या नात्यातील व्यक्ती आमच्या संस्थेचा अध्यक्ष होणार नाही. कोणाचं हे वाक्य आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आज लोक संस्था काढतात, संघटना काढतात, कंपन्या काढतात, सगळ्या गोष्टी काढतात आणि नॉमिनी कोण असतात? आपल्या घरातली माणसं. अर्थातच ते काम करतात, कष्ट करतात आणि मग ते नाव लावतात. पण अशीसुद्धा काही माणसं असतात मित्रांनो, ते एकदम समाजासाठी लढणारी लोकं असतात, समाजाच्या न्यायासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आणि अख्खं आयुष्य आपलं गोरगरिबांसाठी आणि समाजासाठी वेचून घेतात. अशी फार थोडी माणसं आहेत. आणि त्याच्यामधलंच एक रत्न म्हणजे भारताचे, लक्षात घ्या, कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख. लक्षात घ्या, सगळे लोक त्यांना भाऊसाहेब म्हणतात. आणि कृषीमंत्रीचे असताना मित्रांनो त्या काळात आपला देश अन्नधान्याने समृद्ध झाला. प्रचंड मोठं काम, प्रचंड समाजसेवा, बॅरिस्टरची पदवी एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने घेतली, लक्षात घ्या. आणि हा शेतकऱ्याचा मुलगा एवढा झपाटलेला, आंतरजातीय विवाह केलेला, लक्षात घ्या, कुठल्याही पद्धतीचं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांचे प्रबंध जर बघितला असेल किंवा त्यांचे जे शोधनिबंध असेल किंवा त्यांची कोणतीही गोष्ट असेल, तुम्हाला सांगतो, ही देशाच्या विकासासाठी. जेव्हा राज्यघटना आपली तयार झाली मित्रांनो, त्यावेळेस स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की पंजाबराव जर नसते तर ही राज्याची घटना ही, लक्षात घ्या, मुकी बहिरी झाली असती, लक्षात घ्या. म्हणजे किती मोठं काम होतं, लक्षात घ्या त्यांचं. कारण असं आहे की वेगवेगळ्या जाती या देशामध्ये, वेगवेगळ्या प्रकारच्या छोट्या मोठ्या जाती, हजारो जाती, हे स्वतः पंजाबराव देशमुखांनी सांगितलं. त्याच्यामुळं आरक्षणासारख्या वेगवेगळ्या तरतुदी करता आल्या. फार मोठं कार्य ह्या पंजाबराव देशमुखांचं. हे काम तुम्हाला त्याच्या एवढंच नाही मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गोरगरीब लोकांसाठी शिवाजी शिक्षण संस्थेची, लक्षात घ्या, शिवाजी एज्युकेशन सोसायटीची अमरावतीमध्ये स्थापना केली आणि त्या कॉलेजमधून, महाविद्यालयामधून आज हजारोने लाखोने पोरं ग्रॅज्युएट झाले, डॉक्टर झाले, संशोधक झाले, अनेक विद्यार्थी परदेशामध्ये आहे. आणि विचार करा, एवढं मोठं काम डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी उभं केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगतो, आजकालच्या लोकांसारखी नाही आहे. एवढ्या लोकं संस्था काढतात आणि स्वतःच्याच घरातली लोकं त्याच्यावरती बॉडीवर घेतात, पण पंजाबराव देशमुख अपवाद आहेत, लक्षात घ्या. त्यांनी आपली जी संस्था होती, लक्षात घ्या, संस्थेमध्ये त्यांची जी घटना किंवा त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना सांगितलेलं होतं की मी गेल्यानंतर या संस्थेचा जो अध्यक्ष आहे तो माझ्या रक्तातील नात्याचा होणार नाही, लक्षात घ्या. कोणी करेल का? विचार करा, आज MBBS मोठमोठे पोरं, सगळ्या प्रकारची कॉलेजेस आहेत, लोक मुलं डॉक्टर होतात, मोठमोठ्या सगळ्या प्रकारचं शिक्षण दिले जातात आणि अशा महाविद्यालय एवढी मोठी संस्था आणि स्वतःच्या रक्ताच्या नात्याचा माणूस अध्यक्ष होणार नाही, किती मोठं मन लागतं, लक्षात घ्या.
भाऊसाहेब जेव्हा गेले, भाऊसाहेब गेल्यानंतर त्यांच्या पत्नी विमलाताई, लक्षात घ्या, विमल वैद्य त्यांचं नाव होतं, त्या विमलाताई पंजाबरावांच्या पत्नी, लक्षात घ्या, अतिशय साधं जीवन जगल्या त्यानंतर. म्हणजे कुठलाही उहापोह नाही, कुठल्याही बडेजाव नाही, कुठल्याही प्रकारचं काही नाही, कारण एवढ्या मोठ्या माणसाची पत्नी म्हणून लक्षात घ्या. आणि भाऊसाहेब गेल्यानंतर त्या संस्थेकडे जेव्हा गेल्या त्यांना हे माहिती नव्हतं, हे जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ते ते विमलताईंना माहिती नव्हतं. आणि मग त्यांनी जेव्हा संस्थेत गेल्या का काय चाललंय संस्थेचं, आता संस्थेचं पुढं काय करणार आहे, त्यावेळेस त्यांना संस्थेतून सांगण्यात आलं का आता पुढे काय करायचं हे तुम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना विचारा. विमलताईंना काही माहीत नव्हतं आणि विमलताई राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना भेटल्या आणि तुकडोजी महाराजांना भेटून त्या म्हणाल्या <clears throat> की आता भाऊसाहेब गेलेले, आता एवढी मोठी संस्था काय करायचं. तेव्हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी विमलताईंना सांगितलं, मला पंजाबराव देशमुखांनी, भाऊसाहेबांनी मला सांगितलेलं आहे की माझ्या रक्ताच्या नात्यातला कोणीही व्यक्ती अध्यक्ष होणार नाही. मित्रांनो, आहे का नाही? ही लोकं थोर का आहेत, ही माणसं मोठी का आहेत? या माणसानं ही खरं रत्न आहे, लक्षात घ्या. यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे काही नाही, हे ऑलरेडी कृषी क्षेत्रातले आपल्या देशाचे भारतरत्नच आहेत, लक्षात घ्या. आणि ह्या रत्नांमुळे आणि यांनी जे मोठं काम करून ठेवलेलं आहे आणि यांनी जी समाजाची सेवा केलेली आहे, याच्यातून गोरगरीब लोक सामाजिक जे बॅलन्स झालेला साधलेला दिसतो ना मित्रांनो, तर या मोठ्या विभूतींचा आहे. एका व्हिडिओमध्ये मागे सांगितलं होतं, त्या काळात कोणीतरी विचारलं, म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांना कोणीतरी विचारलं होतं की या देशात राजकारणाची परिस्थिती काय आहे, काय चालू आहे. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं, अरे काय म्हणे देशामध्ये, या देशामध्ये तर दोनच लोक आहेत, दोनच राजकारणी आणि दोन तर पुढारी आहेत म्हणे. कुठले दोन पुढारी आहेत? एक भाऊसाहेब आणि दुसरे बाबासाहेब. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आणि पंजाबराव देशमुख हे दोनच पुढारी आहे देशामध्ये, म्हणजे काम करणारे ही दोनच लोक आहेत, असं कर्मवीर भाऊराव पाटलांना सांगायचं होतं, लक्षात घ्या. हे एवढं मोठं काम ह्या लोकांनी करून ठेवलेलं आहे. कुठल्याही प्रॉपर्टीची यांना लालच नव्हती आणि समाजासाठी अख्खं आयुष्य ह्या लोकांनी वेचलं, लक्षात घ्या. आणि म्हणून मी तुम्हाला आजचा जो विषय होता की कुठल्याही संस्थेचा अध्यक्ष हा रक्ताचा नात्यात याला त्याग लागतो आणि या त्यागातूनच ही माणसं मोठी झाले आणि आपल्यासारख्यांनी नवीन पिढीने या गोष्टीमधून काहीतरी आदर्श घ्यायला पाहिजे, प्रेरणा घ्यायला पाहिजे. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. ज्या लोकांना हा भाऊसाहेबांचा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी जरूर लाईक करा, शेअर करा आणि ही जास्तीत जास्त तरुणांपर्यंत, तरुण पिढीपर्यंत, जे लोक संस्था चालवतात, पैसे गोळा करतात, जे थांबतच नाही, ज्यांची लालच थांबत नाही, त्यांच्याकडे हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा आणि पंजाबराव देशमुखांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईकसुद्धा करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.